मित्रांनो, जर तुला अशी भीती वाटत असेल की व्हिडिओ बनवताना की सर्वजण असतात समोर, तर मी व्हिडिओ कसा बनवू, तर असं घाबरू नको. आपण घरातून स्टार्ट कर, मतलब घरात घे कॅमेरा घे. तुझ्याकडे कॅमेरा नसला तरी चालेल, पण एक मोबाईल असेल ना, तर मोबाईल असं पकडायचं आहे तुला. बघ, तुला आरशात पण दाखवतो मोबाईल कसा पकडायचा. बघा, मी असा मोबाईल पकडलाय, तुला पण तसंच पकडायचं. असा पकडलास मोबाईल, फक्त पूर्ण घरापर्यंत असं फिरवलंस तरी चालेल. आणि फक्त त्या कॅमेरासमोर जाऊन फक्त तुला काय जे वाटतंय ते बोल. असं घाबरू नको, लाजू नको की घरातली माणसं आहेत, घरातलीच माणसं आहेत, ती बघणार, आज बघतील, उद्या बघतील, परवा बघतील. पण तुला स्टार्ट जे करायचं आहे ते घरातपासूनच करायचं आहे. जर घरातच लाजलास तर तू बाहेर जाऊन व्हिडिओ बनवू शकत नाही. त्याच्यामुळे तुला घरापासून स्टार्ट करावं लागेल आणि न लाजता तुला कॅमेरासमोर काही ना काही बोलावं लागेल असं आहे. आता तुम्ही बघू शकतात, मी पण बघा असं मी चलता चलता कॅमेरा धरलाय आणि फक्त बोलतोय. माझ्याकडे सेल्फी स्टिक पण नाही, माझ्याकडे सेल्फी स्टिक होती पण ती काल तुटली आणि त्याच्यामुळे मी सेल्फी स्टिकने व्हिडिओ नाही काढत आहे. तर मी असंच बघा, तुम्ही याच्यात पूर्ण बघू शकता की कसा कॅमेरा धरलाय, बघा नीट बघू शकता तुम्ही. असं आहे, घरात जे कपडे असतील ते तुम्हाला दिसतील, पण त्याचा हे करू नका की पण तुम्ही व्हिडिओ बनवा असा. कारण मी पण आता मी बोललो की चल मला पण आता बाहेर जाऊन रस्त्यावर जाऊन व्हिडिओ बनवायचा आहे, पण तो व्हिडिओ मी कसा बनवू, मला लाज वाटत होती, म्हणजे कसं वाटेल, लोक काय बोलतील, लोक बघतील काय व्हिडिओ बनवतोय असं वाटतंय. पण हे तुम्ही घरापासूनच जर स्टार्ट कराल ना तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. त्याच्यामुळे आत्ता सुरुवात करा मित्रा, आत्ताच टाईम आहे, नंतर मग भेटणार नाही टाईम. एकदा टाईम निघून गेला की नंतर काही होत नाही, म्हणून असतं तर व्हिडिओ बनवून घे पटापट. आता मी जेवढं व्हिडिओवर बोललो ना तेवढे किती 1.5 मिनटं तर झाली बघा. मग तुम्हाला काय व्हिडिओ बनवायचे, कसा व्हिडिओ बनवायचा आहे, फक्त 3 मिनटं किंवा 3 मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ बनवायचा आहे बस. आणि ते पण काय तुम्हाला काही टॉपिकची गरजच नाही, तुम्हाला पकडायचा कॅमेरा, तुम्ही मोबाईल समोर धरलाय आणि त्या मोबाईल समोर फक्त बोलायचं की मी मोबाईल धरलाय. कॉन्फिडन्स तुमचं पहिलं काय वाढवायचं की तुम्हाला कशाच विचार नाही करायचा की मला व्हिडिओ टाकायचा आहे किंवा मला पैसे कमवायचे म्हणून मी व्हिडिओ टाकायचा आहे, असं काही नाही करायचं आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओ टाकत जायचं आहे. म्हणजे मी आताच मोबाईल पकडलाय आणि मी त्या कॅमेऱ्याकडे बघतोय एवढंच, आणि घरात माणसं पण असतील, ती लोकं पण बघत असतील, तुझ्याकडे बघून हसत असतील, मग त्याला काय हा बडबड होतोय बडबडण्यासारखं. पण त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जर ह्यांच्याकडे जर मी लक्ष नाही दिलात ना तर तुम्ही बाहेर जाऊन पण असे व्हिडिओ बनवाल. कारण तुम्ही जेव्हा बाहेर पण जाल ना तेव्हा असं जर कॅमेरा हातात धरला आणि तुम्ही ते येड्यासारखं बडबडत असाल ना तर ते समोरचे बोलणार, अरे काय येड्यासारखं बडबडतोय असं असं हे असतं. तर तुम्ही घरापासून स्टार्ट करा. घरातले बघा, आता इथं माझी मम्मी बसलेली आहे, ती पण अशी बघते माझ्याकडे अशी, तर मग काय करणार आता, बघून दे ना. आता काय आपल्याला व्हिडिओ बनवायचा तर बनवायचा आहे, असं आहे. बघा आता हे मम्मीचं असं नाव घेतलं तर ती हसायला लागली. मग आता व्हिडिओ थोडा स्टॉप केला होता, मग बघायला यांचं रिएक्शन काय करा. या लोकांना बोललो होतो मी जेव्हा व्हिडिओ चालू असेल ना तेव्हा काय बोलायचं नाही. जसा व्हिडिओ बंद केला तसं ह्यांचं स्टार्ट झाला ही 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 ही. पण हे हसणारच. बघ आता पहिल्यांदा तू व्हिडिओ बनवतोय ना तर घरात बसून बनवतोय आणि घरातली माणसं तुझ्यावर हसतायत, म्हणजे तू विचार कर बाहेर गेल्यानंतर तुला पण तुझ्यावर माणसं हसणार, पण त्या माणसाकडे दुर्लक्ष करून तुला व्हिडिओ बनवायचा का? तुला फेमस व्हायचंय, तुला व्हायरल व्हायचंय, तुला इंस्टाग्रामवर फॉलोअर पाहिजेत, मग हे तुला करावं लागेल. तुला यूट्यूबवर मोठं व्हायचंय, तुला यूट्यूब चॅनल मोठा करायचा आहे, तर ते तुला करावं लागेल मित्रा. तर ते आतापासून स्टार्ट कर, घे हातात मोबाईल घे, आत्ताच ही वेळ आहे, नंतर ही वेळ येणार नाहीये.